Dapoli तालुक्यातील बांधतिवरे गावामधील वेताळवाडी या वाडीत चक्क श्री सत्यनारायण महाराजांनाच वेठीस धरल्याची घटना समोर येते. जनतेच्या भावनांना धक्का देणारी ही घटना या वाडीतील गटबाजीच्या राजकारणातून घडत असल्याचेही बोलले जाते. या वाडीत ग्रामपंचायत बांधतिवरे यांच्या मालकीचे एक सभागृह आहे. हे सभागृह वाडीतील सार्वजनिक किंवा कौटुंबिक अशा धार्मिक कार्यक्रमांसाठी वापरले जाते. ज्या कुणाच्या घरी शुभकार्य असेल त्याने ग्रामपंचायतीकडे रीतसर अर्ज करून सभागृहाची चावी घ्यायची आणि कार्यक्रमानंतर ती चावी पुन्हा ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करायची, अशी परंपरा सन 2022 पर्यंत व्यवस्थित चालू होती. मात्र नंतर या वाडीत काही कारणांमुळे गटबाजी उफाळून आली आणि तुलनेने मोठ्या ताकदीच्या गटाने या सभागृहाची चावी आपल्या ताब्यात घेऊन ग्रामपंचायत आणि विरोधी गटाला सभागृहाच्या वापरास मज्जाव केला. या गटाने दिनांक 6 एप्रिल 2022 रोजी ग्रामपंचायतीकडे अर्ज करून या सभागृहाची चावी ताब्यात घेतली, ती अद्यापपर्यंत परत दिलेली नाही. या वाडीतील एक प्रतिष्ठित नागरिक श्री विलास जाधव यांनी याबाबत DNA न्यूजला माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव विलास जाधव आहे. मी वेताळवाडी बांधतिवऱ्याचा एक नागरिक आहे आणि आज आपण बघत आहात, आज मी वेताळवाडीतील या सार्वजनिक सभागृहामध्ये आपण उपस्थित आहोत. माझ्या मागे आपण बघताय की हे जे सभागृह आहे, अखिल वेताळवाडी ग्रामस्थ मंडळाचं हे सार्वजनिक सभागृह आहे आणि आजच्या तारखेला ते लॉक सभागृह आहे. या सभागृहाची हे सभागृह आहे वेताळवाडीच्या मालकीचं सभागृह आहे आणि याच्या देखभालीचं आणि याच्या सांभाळण्याचं जे जिम्मेदारी आहे ही बांधतिवरे ग्रामपंचायतीकडे होती 2 वर्षापूर्वी. परंतु त्याच्यानंतर या वेताळवाडीतील सदस्य राजेश दुसार यांनी शिवजयंती उत्सव साजरा करण्याकरता ग्रामपंचायतीकडून चावी मागून घेतली होती परत करण्याच्या बोलण्यावरती. परंतु आज 2 वर्ष झाले तरी ती चावी अजून ग्रामपंचायतकडे स्वाधीन झालेली नाही आहे. आणि आज दिनांक 25 मे 2024 या दिवशी आज आमच्या वेताळवाडीतील या दुसऱ्या गटाची सत्यनारायणाची महापूजा आम्ही इथे आयोजित केली आहे. आणि त्या महापूजेकरता ज्यावेळेस आम्ही दुसऱ्या गटाकडे याची चावीची मागणी केली तेव्हा ती चावी आम्हाला नाकारण्यात आली. ती चावी आम्ही देऊ शकत नाही असं आम्हाला सांगण्यात आलं. तसेच ह्या सभागृहामध्ये जी विजेची व्यवस्था आहे ती विजेची व्यवस्था वापरण्यासही आम्हाला बंदी घालण्यात आली. आणि आपण बघणार की ह्या सभागृहामध्ये जी आज आम्ही पूजेची व्यवस्था केली आहे ती सभागृहाच्या या ओपन पटांगणामध्ये पूजेची व्यवस्था केलेली आहे. आणि हे जे सभागृह आहे पूर्णतः आमच्या गटासाठी बंदिस्त करण्यात आहे आणि आम्हाला वाटतं की ही एक प्रकारचं आमच्यावरती बंदी घातलेली आहे सभागृहाचा वापर करण्यासाठी.
वेताळवाडीतील हे गटबाजीचे राजकारण आता फार विकोपाला गेले असल्याचं पाहायला मिळतंय. मागील 2 वर्षांपासून सभागृहाची चावी ताब्यात ठेवणाऱ्या गटाने आता थेट न्यायालयात धाव घेतले. त्यामुळे मागील 2 वर्षांपासून हा दुसरा गट गावचे सार्वजनिक धार्मिक कार्यक्रम सभागृहाच्या बाहेरच साजरा करतोय. दिनांक 25 मे रोजी झालेली वार्षिक श्री सत्यनारायणाची महापूजा देखील सभागृहाच्या बाहेरच पार पडली. त्यामुळे या गटाची अरेरावी आता गावची डोकेदुखी ठरते. याबाबत याच वाडीतील ग्रामस्थ असलेले बांधतीवरे गावचे माजी सरपंच सुदेश डाकवे यांनी देखील प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
हे जर काही 2019पासून ह्या सभागृहाची वाद चालू आहे. त्या वादामध्ये आम्ही 4 ते 5 वेळा मिटिंग लावण्याचा प्रयत्न केला सरपंच असल्यापासून. <clears throat> त्या वेळेला पोलिटिशियनला मिटिंग 2 लावल्या गेल्या. त्या मिटिंगमधून दुसरा जो गट आहे त्या गटाची माणसं उठून गेली. उठून गेलेले असताना परत आम्ही ग्रामपंचायतमध्ये पोलिटिशियननी सांगितल्याप्रमाणे तेव्हाच्या बीट अंमलदारांनी की ही चावीची सुव्यवस्था ग्रामपंचायतमध्ये केली जावी, तर तिथे केली गेली. त्याच्यानंतर 2 वर्षापूर्वी 2022ला ती चावी कार्यक्रमासाठी मागितली गेली. ती चावी विश्वास ठेवून आम्ही दिली त्यांना, परंतु ती आत्ता अद्याप त्यांनी नंतर दावा केला गेला कोर्टामध्ये, तो दावा चालू आहे. त्या कोर्टाने दावा तो फेटाळला त्यांचा, राजेश दुसार यांचा, आणि आता अजूनपर्यंत चावी ग्रामपंचायतच्या ताब्यात दिली गेली नाही. आणि आज जो कार्यक्रम आम्ही करतोय त्यालाही दिली नाही. त्यांनी सांगितलं लाईटही वापरू नका आणि सभागृहाची चावी पण ओपन करून देणार नाही.
या प्रकरणात गावच्या तंटामुक्त समितीने दोन्ही गटांना घेऊन वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याला देखील अद्याप यश आलेले नाही.
ह्या वेताळवाडीमध्ये गेली अनेक वर्ष दोन तट आहेत, दोन ग्रुप आहेत आणि काही कारणांनी त्यांच्यामध्ये, विशेषतः राजकीय कारणांनी आणि गावातल्या काही कारणांनी वादिवाद चाललेले आहेत. आणि हे वादिवाद मिटवण्यासाठी आम्ही ग्रामपंचायत स्तरावर किंवा तंटामुक्त समितीच्या स्तरावरसुद्धा किंवा गावकीच्या स्तरावरसुद्धा अनेक वेळा प्रयत्न केले, पण त्याला काही विशेष यश आलं नाही. आणि साधारण काही दिवसापूर्वी, कदाचित वर्ष होऊन गेलं असेल, त्याला वर्ष जास्ती झालं असेल, त्यावेळेला आम्ही एकदा एक मीटिंग लावली होती मुंबई मंडळातल्या लोकांची, ह्या वाडीतल्या आणि गावच्या लोकांची, अशी एकत्र मीटिंग 2 महिन्याच्या आधी वेळ ठरवून सगळ्यांना त्याची सूचना देऊन एक मीटिंग ग्रामपंचायतीच्या कार्यालयात लावली होती की कुठेतरी याच्यातून मार्ग निघेल आणि सलोखा निर्माण होईल. पण तसा काही तो झाला नाही. त्याला पाहिजे तसा प्रतिसादही काही लोकांकडून मिळाला नाही आणि त्यामुळे हे प्रकरण मग नंतर ह्याच वाडीतले एक ग्रामस्थ आहेत राजेश दुसार म्हणून, त्यांनी ते कोर्टाकडे गेले आणि ग्रामपंचायतीच्या विरुद्ध त्यांनी कोर्टामध्ये दिवाणी दावा दाखल केलेला आहे आणि तो दिवाणी दावा आजही चालू आहे. त्याच्यामध्ये राजेश दुसारांनी स्टे ऑर्डर मागितली होती ग्रामपंचायतीच्या विरुद्ध, ती काय त्यांना कोर्टाने दिलेली नाही आहे, म्हणजे नामंजूर केलेला आहे तो त्यांचा अर्ज. आपण दिवाणी दावा मात्र कोर्टामध्ये आजही चालू आहे आणि तो प्रलंबित आहे. त्याच्यामुळे ह्याची आता याबद्दल निश्चित काय निर्णय घ्यायचा, मालकी कुणाची आहे, काय आहे, हे कोर्टाच्या आदेशाशिवाय काही ठरणार नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यात फार मोठी दखल काही घेऊ शकत नाही आहोत या वादामध्ये. आजला आता इथे दिसतंय की हे सभागृहाचं जे आतला जो हॉल आहे, मुख्य हॉल, त्या दरवाजाला त्याच्या कुलूप आहे आणि त्या ही पूजा जी आहे आता ह्या वाडीतल्या काही एका ग्रुपनी जी केलेली आहे ती बाहेरच्या बाजूला त्यांनी एक तिथे मंडप उभा करून त्याच्यामध्ये त्यांनी ती पूजा घातलेली आहे. हे प्रत्यक्ष दिसतंय, पण याच्यामध्ये आम्ही फार मोठी काही त्याच्यामध्ये दखल त्याची म्हणजे दखल घेऊ शकतो, पण त्याच्यामध्ये काही निर्णय करू शकत नाही, कारण ते आता कोर्टामध्ये असल्यामुळे न्यायप्रविष्ट बाबीमध्ये आपण त्याच्यामध्ये जो न्यायालयाचा निर्णय येईल त्याचीच प्रतीक्षा करूया, अशीच आमची याबाबत भूमिका आहे.
दरम्यान या प्रकरणात राजेश दुसार नामक व्यक्तीने ग्रामपंचायत विरुद्ध न्यायालयात केलेला दावा न्यायालयाने फेटाळून लावला आहे. मात्र तरी देखील वाडीतील वाद विकोपाला जाऊ नयेत या शुद्ध हेतूने सामंजस्याने चावी ग्रामपंचायतीच्या ताब्यात मिळावी असा प्रयत्न माजी सरपंच सुदेश डाकवे यांच्याकडून केला जातोय. विरोधी गटाकडून सभागृहाची चावी ताब्यात घेण्याचा प्रकार हा वाडीतीलच ग्रामस्थांना सार्वजनिक मालमत्ता वापरण्यास अवैधरित्या बंदी घालण्याचा प्रकार आहे. त्यामुळे आता सभागृहाच्या चावीपुरता मर्यादित असलेला हा प्रकार भविष्यात गावातील सार्वजनिक विहीर, नळपाणी, रस्ता अशा बाबतीत देखील केला जाईल का, अशी शंका ग्रामस्थांमधून व्यक्त होते. त्यामुळे राजेश दुसार यांच्यामुळे वाडीत एक प्रकारचे दहशतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचे देखील बोलले जात आहे. मात्र पोलीस प्रशासनाने लोकभावनेचा आदर करून वाडीतील सार्वजनिक मालमत्ता वापरण्यास मज्जाव करणाऱ्या या वृत्तीला वेळीच धडा शिकवावा अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. Prashant Kamble, DNA news, Dapoli.